Four. थांबा, काय केलंय मी? हात प्रॉपर पहिल्यांदा वरती आहे, ही पोझिशन आहे. चलो, take position, right cross, knee up, one two three, left side, one two three four. ठीक आहे, ही जी आहे ती तुम्ही नाही केली ना तरी चालेल. सुरुवातीला फक्त काय करायचंय, ही लेफ्ट कंप्लीट झाली, करा माझ्यासोबत. Left touch, right touch, left touch, right touch, left touch, right touch, left touch, right, stop. ठीक आहे, हात खाली वर टू थ्री फोर करायचंय, करायचंय. Go left, one two three four five six seven eight, one two three four five six seven, stop. आता एक तिसरी स्टेप आहे, तिसरी touch, four touch, one touch, two touch, three touch, four, stop. आता एक लक्षात घ्या, ज्यावेळेस
नच्चदे नच्दे ठमका चमका चमका तेरिया मैं चम चम करके चमका लावा झंडू नच्दे नच्दे जट ठमका मेरे ही चर्चे मेरी माही।
कुड़ी अज कल मेरा नाम सोहणीए, पैरां विच नचदी नी तेरे वांगू जिवें सोहणीए। नच नच थक जांगी बाहां विच कुड़ी अज कल मेरा नाम सोहणीए।
नचदे नचदे जट ठमका चमका चमका तेरिया मैं चम चम करके चमका लावा झंडू नचदे नचदे जट ठमका मेरे ही चर्चे मेरी माही।
दुनिया दुनिया पित्तल दी, दुनिया पित्तल दी, दुनिया पित्तल दी।
Hello all, myself Madhura. I am Zeen of Madhura Zumba. आणि माझे मधुरा Zumba हे क्लासेस गेले दोन वर्ष सातारमध्ये कार्यरत आहे. मी या फील्डमध्ये सात वर्षाचा अनुभव आहे मला या क्षेत्राचा. Zumba एरोबिक्स हा एक म्युझिक Workout आहे, हा लॅटिन Dance Workout आहे, पण आपल्याकडे आत्ता सध्या हा खूप क्रेज आलेला आहे आणि because of energetic workout आहे, मूड बूस्टिंग Exercise आहे. Exercise करताना खूप मजा येते, याचे रिझल्ट पण खूप छान असतात. वेट लॉससाठी, फॅट लॉससाठी, फिगर मेंटेन आहे, त्यानंतर वेट गेनसाठी पण याचे रिझल्ट्स खूप छान आहेत आणि मजेशीर Exercise असल्यामुळं सगळ्यांना करायला पण खूप मजा येते आणि आज खूप स सगळ्यांनी खूप एन्जॉय केला, सो मी पण खूप हॅपी आहे.
इतर महिलांना तुम्ही ट्रेनिंग देता, पण पोलीस महिलांना आता हे जे दिलं जाणार आहे त्याच्याबद्दल काय वाटतं एकंदरीत पोलिसांचा ताण, काम करण्याची पद्धत वगैरे?
त्यांचा ॲक्च्युली हा मूड बूस्ट, मी आधीच बोलल्याप्रमाणे की हा मूड बूस्टिंग Exercise आहे, सो करतानाच खूप मजा येते. सो त्यांचं शेड्यूल तर डेफिनेटली आमच्या इतर महिलांपेक्षा नक्कीच थोडंसं हेक्टिक आहे. सो त्यांना ह्या Workout चा करताना पण खूप मजा आली आणि रेग्युलर कर केल्यानंतर पण त्यांना खूप इफेक्ट पण जाणवतील आणि मजेशीर, because of दुसरे कोणतेही Exercise आहेत ते करताना थोडंसं मजा येत नाही किंवा बोर होऊन जातं. योगा आहे, जिम आहे, ॲक्च्युली सगळ्याच Workout चे खूप छान फायदे आहेत. कोणताही Exercise असा नाही आहे की त्याचे शरीराला दुष्परिणाम होतील, पण हा Workout असा आहे की यामध्ये म्युझिकच्या तालावरती आपण डान्स प्रकार करून Exercise करत असतो. जसं की गाणं लागलं की आपले पाय एखाद्या मिरवणुकीच्या किंवा याच्या याच्यामध्ये आपोआप थिरकले जातात, तसंच कोणत्याही सॉन्गवरती आपण इथे डान्स Workout सेट केलेला असतो, कोरिओग्राफी केलेली असते आणि त्यामुळे सगळे मजेशीर करतात. आणि त्याच्यानंतर आपण स्ट्रेचेस घेत असतो, प्रेशर Workout आहे, स्पेशल ॲब्स Workout आहेत आणि फुल बॉडी मेंटेन राहण्यासाठी जे जे काही व्यायाम प्रकार आसनं आहेत ते आपण सगळे घेतो. आणि शेवट मेडिटेशन पार्ट आहे जो की सगळ्यांना खूप आवडतो आणि यामधून सगळ्यांना रिलॅक्सेशन मिळतं, दिवसभराची फुल पॉझिटिव्ह एनर्जी मिळून जाते. सो सगळ्यांना नक्कीच आवडेल आणि सगळ्या महिलांनी खूप छान एन्जॉय पण केला हा Workout.
काय सांगाल या उपक्रमाबद्दल?
सातारा जिल्हा पोलीस दलातर्फे महिला पोलीस कर्मचाऱ्यांसाठी वेलफेअर ॲक्टिव्हिटी म्हणून आपण हे Zumba क्लासेस सुरू केलेले आहेत. दररोजचं रुटीन पाहायला गेलं तर त्यांना वेगळं Workout करण्यासाठीचा वेळ मिळत नाही, त्यामुळं ही आपण एक स्पेशल बॅच या ठिकाणी महिला कर्मचाऱ्यांसाठी सुरू केलेली आहे. याचे फायदे नक्कीच त्यांना जाणवतील. आणि सदरचा हा उपक्रम आहे तो माननीय पोलीस अधीक्षक देशमुख सरांच्या मार्गदर्शनातून त्यांनी आम्हाला ही कल्पना सुचवली आणि लगेचच आम्हाला मधुरा फिटनेसच्या ज्या मॅडम आहेत तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झाल्यानंतर त्यांनीही याला लगेच पॉझिटिव्ह आम्हाला रिप्लाय दिला. त्याच्यामुळं आजची ही ट्रायल बॅच आणि उद्यापासून रेग्युलर बॅच जी आहे तर ती सुरू होती आहे. जास्तीत जास्त महिलांनी याच्यामध्ये भाग घ्यावा आणि त्याचा फायदा घ्यावा एवढंच सांगू शकतो.
महिला पोलिसांवर सुद्धा ताण असतो, त्याच्याबद्दल काय सांगाल एकंदरीत? त्यामुळं या Workout ला किती महत्व आहे?
तसं बघायला गेलं तर महिला पोलिसांना ड्युटी प्लस घरचीही कामं जी असतात तर ते असतं, म्हणजे दोन्ही जबाबदाऱ्या ह्या घरच्या आणि ज्या ड्युटीवरच्या आहेत त्या पार पाडाव्या लागतात. त्यामुळेच त्यांना खूप वेळा स्वतःसाठी वेळ देता येत नाही आणि स्वतःसाठी वेळ नाही दिल्यामुळं इफिशियन्सीवरती पण त्याचा फरक होतो. तर ह्या Workout चा नक्कीच त्यांना फायदा होईल, त्यांची इफिशियन्सी पण वाढेल आणि त्यांना पुढं म्हणजे स्वतः काही करतोय आपण, स्वतःसाठी वेळ देत आहेत, तर ह्या गोष्टीचा त्यांच्या दररोजच्या दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा खूप सारा फायदा त्यांना जाणवेल नक्कीच.
नमस्कार, मी महिला पोलीस कर्मचारी नाईक अश्विनी बनसोडे. आत्ता हे मधुरे मॅडमनी जो वॉर्मअप सांगितला तो एवढा एकदम एक्सलंट आहे की लेडीज सगळ्या खुश झालेल्या आहेत आणि वॉर्मअप करताना मनालाही आनंद मिळतो, शरीरालाही आनंद मिळतो आणि पूर्ण फ्रेश माइंड होतं आणि आम्हाला काम करताना किंवा उत्साह पूर्ण वाढणार आहे आणि कॉन्फिडन्स वाढणार आहे. आम्ही अशाच पद्धतीने रोज येऊन हा वॉर्मअप करणार आहे. डन.
मी Gauri Chavan, S P office Satara अर्ज शाखा. आज जो मॅडमनी जो उपक्रम राबवला आहे आमच्यासाठी, खरंच आम्ही खूप धन्यवाद मानतोय त्यांचे की त्यांनी आमच्यासाठी स्वतःसाठी वेळ काढा असं सांगितलं आहे. आणि बऱ्याचशा लेडीज या अशा आतून कुठेतरी खूप गुमसुम असतात आणि आज सगळ्या हसल्यात, महत्त्वाचं म्हणजे. त्यामुळे हा उपक्रम आम्ही जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोचवू आणि आम्ही स्वतः यामध्ये उपस्थित राहू.
सहभागी
तुम्हाला कसं वाटलं आज?
आज खूप खूप छान वाटतंय सर, खूप म्हणजे खूपच छान वाटतंय. रोजच्या डेली वर्कपेक्षा हा हा जो उपक्रम आहे ना तो म्हणजे का कुणाच्या कुणाची परमिशन वगैरे घ्यावी सुद्धा वाटत नाही आहे आणि आम्ही आमची नावं दिलेली आहेत, त्यामुळे डन.
जाधव. गेले चार पाच वर्षापासून मी जिमचं काम पाहत आहे. व्यायामाचे अनेक प्रकार, ग्राउंड असू दे, जिममधला व्यायाम असू दे, मी याचं मार्गदर्शन करत असतो. पण याच्यामध्ये असं लक्षात आलं की आजपर्यंत महिलांना कोणताही उपक्रम राबवला गेला नाही, तरी नवीन आपले देशमुख साहेब आल्यानंतर त्यांच्या सूचनेप्रमाणे हा उपक्रम महिलांच्याकरता, खास पोलीस महिलांच्याकरता, पोलीस व त्यांच्या कुटुंबियांच्याकरता हा उपक्रम राबवला आहे. आणि त्याचं प्रात्यक्षिक गेले आम्ही दोन दिवस करत आहे आणि त्याचा आज आमच्या महिला पोलीस कर्मचाऱ्यांना विचारलं गेलं असता त्यांना याचा चांगल्यापैकी रिझल्ट मिळालेला आहे. आणि उद्यापासून याची बॅच आम्ही रोज सकाळी सहा ते सात या वेळेत सुरू करणार आहे आणि त्याच्यामुळं आमच्या महिला सक्षमीकरण, सातारा पोलीस दलातील महिला सक्षमीकरणासाठी ही योजना फार चांगली आहे. एवढंच बोलून.